की हजार मुलं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस आमच्या तिथं साडेआठशे मुली जन्माला येत होत्या. म्हणलं अरे पुढं तर सगळं ते अवघडच होणार आहे, पुढं काही द्रौपदीचा विचार करावा लागेल का काय, असा प्रसंग त्यावेळेस कधी येईल.
द्रौपदीसारखी परिस्थिती येऊ शकते म्हणजे एवढ्या लवकर ज्यांच्या मांडी लावून दादा बसलेत त्या मनुवादी विचारांची एवढ्या लवकर दादा स्वतःमध्ये ते मनुवादी विचार आत्मसात करतील असं मला वाटलं नव्हतं.
अजित पवार यांनी आपल्या भाषणात द्रौपदीबाबत अजबच विधान केलं होतं. अजित पवार म्हणाले होते की मुला मुलींच्या जन्मदरात काही जिल्ह्यांमध्ये एवढी तफावत बघायला मिळाली, एक हजार मुले जन्माला आले की त्यावेळेस आठशे ते साडेआठशे मुली जन्माला येत होत्या. मी म्हटलं पुढे तर अवघडच होणार आहे, पुढे काही द्रौपदीचा विचार करावा लागेल की काय, असं अजित पवार म्हणाले होते. अजित पवार यांच्या या वक्तव्यानंतर एकनाथ खडसे यांच्या कन्या तसेच शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी अजित पवारांचा चांगलाच समाचार घेतला. अजित पवार हे भाजपसोबत जातात मनुवादी विचारांचे झाले, त्यांचे विचार देखील मनुवादी झाले. अशा अजित पवारांना निवडणुकीतून लायकी दाखवायची आहे असं म्हणत अजित पवारांचा चांगला समाचार घेतला.
नाहीतर मध्ये मध्ये आम्ही बघितलं काही जिल्ह्यांच्या मध्ये एवढी तफावत पडायला लागली की हजार मुलं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस आमच्या तिथं साडेआठशे मुली जन्माला येत होत्या, सातशे नव्वद पर्यंत पण मुली. म्हणलं अरे पुढं तर सगळं ते अवघडच होणार आहे, पुढं काही द्रौपदीचा विचार करावा लागेल का काय, असा प्रसंग त्यावेळेस कधी येईल.
गेल्या दहा वर्षापासून सगळ्यात जास्त अन्याय जर कोणावर झाला असेल तर तो आमच्या माता भगिनींवरतीच झालाय. कारण काय कायम पदोपदी जर अपमान झाला असेल तर तो आमच्या माता भगिनींचा झाला. याची अनेक उदाहरणं आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा भाषणांच्या ने समोरच्या नेत्यांच्या भाषणांच्या माध्यमातून आपण ऐकू शकतोय. मी फार बोलणार नाही कारण इथे नेतेगण भरपूर आहेत, पण गेल्या दोन दिवसांमध्ये जे एक स्टेटमेंट बाहेर आलं होतं, आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट त्यांनी काल दिलं की द्रौपदीसारखी परिस्थिती भविष्यामध्ये येऊ शकते. मला खरंच माझ्या इथे माता भगिनी बसल्यात, द्रौपदीसारखी परिस्थिती येऊ शकते म्हणजे एवढ्या लवकर ज्यांच्या मांडी लावून दादा बसलेत त्या मनुवादी विचारांची एवढ्या लवकर दादा स्वतःमध्ये ते मनुवादी विचार आत्मसात करतील असं मला वाटलं नव्हतं. पण ते शेवटी म्हणतात ना, जिथे ज्यांच्या विचारसरणीत आपण बाजूला बसलोय त्या विचारसरणीची थोडीफार तरी आपल्या विचारामध्ये फरक येतोच. आणि त्यातनंच आज ज्या आम्ही हिंदू कायद्यामध्ये हिंदू संस्कृतीमध्ये पतिव्रतेला जे महत्त्व आहे ते पतिव्रतेचं महत्त्व जुगारून तुम्ही महिलांचा अपमान केलाय, त्या अपमान ज्या झालाय आमचा, त्या अपमानावरती मला आणि प्रत्येक माता भगिनींची मागायलाच हवी अशी मला तरी इच्छा आहे. कारण इतिहासामध्ये द्रौपदीने पाच पती काय केले ते सगळा इतिहास आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. मातेचा आदेश आणि हे सगळं सगळं आपल्याला माहिती आहे, ते का मला नवीन सांगायची गरज नाही. पण आज रोजी जर तुम्ही एका महिलेला द्रौपदीच्या ठिकाणी बसवायचं म्हणत असाल आणि द्रौपदीसारखे दिवस आणायचे विचार करत असाल तर हो, हा अपमान आमचा अपमान आहे. आणि यासाठी मला असं वाटतं संगतचा असर फार चांगला पडला आहे, कारण किती अनेक स्टेटमेंट आपण बघितलेत की महिलांना महिलांच्या नावं दारूच्या बाटलीला द्यावेत म्हणजे दारूचा खप वाढेल, महिलांनी घरी जाऊन स्वयंपाक करावा तीच त्यांची जागा, हेच भारतीय जनता पार्टीचे संस्कार. महिलांनी बाहेर येऊन काम करू नये ही भारतीय जनता पार्टीच्या मुखातनं पडलेले त्यांचे कायम आलेले वेगवेगळे वाक्य आणि त्याच वाक्यांची पुनरावृत्ती दोन दिवस आधी झाली आहे. आपले भारतीय जनता पार्टीचे नेते सुधीरजी मुनगंटीवार साहेबांनी तर कहरच केला. भावा बहिणीच्या नात्यांमध्ये जी असभ्य अशी भाषा त्यांनी वापरली त्या भाषेवरती आम्हाला आक्षेप आहे. किती किती वाक्य आपल्याला असे सांगता येतील की त्यांनी महिलांवरती आक्षेपार्ह विधानं केली आहेत. ह्यातनं महिलांच्या बाबतीमध्ये त्यांना असणारा अनादर हा त्यांनी त्यांच्या वाक्यातनं कायम दाखवून दिला आणि ही त्यांची संस्कृती आणि ही आपली संस्कृती की आदरणीय पवार साहेबांनी कायम महिलांना आदर दिलाय, आम्हाला आरक्षण दिलं, आरक्षणच दिलं नाही तर आम्हाला वडिलांच्या संपत्तीत अधिकार दिला. अशा अनेक ठिकाणी आमच्या पाठीशी उभे राहिलेत, म्हणून आम्ही इथे राजकारणामध्ये सक्षमरित्या काम करू शकतोय. हे आमच्या पवार साहेबांचे विचार आहेत आणि मला कायम अभिमान आहे की आम्ही अशा लोकांसोबत काम करतोय जिथे महिलांचा आदर सन्मान होतो ना, तर अशा लोकांच्या सोबत की जिथे कायम महिलांचा अपमान होतो. माझ्या सगळ्यांना विनंती आहे, येत्या निवडणुकीच्या आणि मतदानाच्या दिवशी चांगल्या रीतीने आपण हा विचार करून मतदान करूयात आणि हा येता बदल हा तुमच्या हातामध्ये आहे. प्रत्येकाने विचार करून मतदान करायचं ही सगळ्यांना विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.